आपल्याकडे सर्वात मोठा मुद्दा आहे तो म्हणजे उड्डाणपुलांचा बाबूपेठवासियांसाठी आणि ओव्हरऑल इकडच्या बाजूला, त्या संदर्भात काय बोलू?
उड्डाणपूलचं काम चालूच आहे, थोडा बहुत राहिलेला आहे थोडासा.
उड्डाणपूल झालेलाच आहे, त्याचं काही किंचित काम उरलेलं आहे.
आलेला रामसेतू तो पूल होऊन गेला, हा बलर हा जुना चौकचा होऊन गेला, तिकडे राजुराचा झाला, सगळे उड्डाणपूल झाले, पण बाबूपेठचंच काऊन अडून आहे?
आता दिल्लीमध्ये जे सरकार बसल ते मोदीचं बसल, बाई एकटी राहून काही फायदा.
नमस्कार, आपण आज आलो आहोत बाबूपेठ येथे. बाबूपेठचा सर्वात मोठा मुद्दा आहे हा इथला उड्डाणपूल. याबद्दल लोकांचं काय मत आहे आणि या उड्डाणपुलाचा विषय घेऊन काही निवडणुकीवर परिणाम होणार आहे का, याचं मत आपण जाणून घेऊया बाबूपेठवासियांकडून. चला तर मग, ते पहिले खासदार काँग्रेसचे होते, 4 वर्ष, 4 वर्ष, 4 वर्ष. काही कामं दिसते का?
नाही, काहीच नाही, काहीच कामं केलेली नाही आहे, काहीच नाही. आणि कसं काही कोणी लक्षही दिलेले नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला फक्त ओव्हरब्रिजचाच एक प्रॉब्लेम आहे, रेल्वे फाटकाचाच प्रॉब्लेम आहे आम्हाला, की आमची एकच मागणी आहे की रेल्वे उड्डाणपूल लवकरात लवकर चांगला.
काय वाटतं कोण खासदार व्हायला पाहिजे?
sudhirbhau.
का बरं sudhirbhau?
कारण की ते विकास पुरुष आहे, त्यांचे विकास बघितले आम्ही आणि त्यांनी जे काही आश्वासने दिले त्यांनी पूर्ण केलेले आहे.
आमचे जरा कामं केलं तेच लोक आले पाहिजे.
उड्डाणपूल, या उड्डाणपुलाचा विषय घेऊन काही इलेक्शनवरती परिणाम होऊ शकतो का?
हा,
म्हणजे आपल्या मतांवरती परिणाम होऊ शकतो का बरं सर?
नाही, याच्यावर काही परिणाम होणार नाही, कारण की उड्डाणपूलचं काम चालूच आहे, थोडा बहुत राहिलेला आहे, थोडासा फक्त 5% का 10% राहिलेला आहे, तो पण पूर्ण होऊन जाईल आता लवकरात लवकर.
पण
पण हां,
याचं श्रेय बरेच आता आमदार खासदार लोटण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय वाटतं की बाबा याचं श्रेय आपण कुणाला दिलं पाहिजे?
sudhirbhau mungantiwar यांच्याकडेच जाते, त्यांनीच बहुत प्रयत्न केले आधीपासूनच.
ह्याचं श्रेय पण सुधीर भाऊलाच जाते. sudhirbhau जे आमचे खासदार होते हंसराज अहिरजी नाही का, यांनी जे काही प्रयत्न केला त्या पुलासाठी नाही का, तो खूप मोठा प्रयत्न आहे त्यांचा नाही का. ज्या रेल्वेकडून काही अडचणी होत होत्या त्या माननीय हंसराज भैया अहिर यांनी सोडवलेल्या.
श्रेय घेणं हे काँग्रेसची जुनी परंपरा आहे. काम भाऊच्या हातून सुरू झालं, खेल भाऊने शुरू किया था और खत्म भी भाऊ के ही हाथ से होगा.
पुढे पटकन नाव घेतलं सुधीर भाऊंचं, काहून आले पाहिजे sudhirbhau सांगा? लईच प्रेम आहे लोकांचं सुधीर भाऊंवरती, काहून आले पाहिजे sudhirbhau?
sudhirbhau चांगले काम करू शकतात.
म्हणून.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
मला पण तेच वाटते.
काहून वाटतं तुम्हाला पण असंच वाटते का भाऊ कामं करू शकतो?
हो ना, ग्रामीण भागात आहे पोंभुर्णा साईड पुष्कळ सारे काम.
हां, पोंभुर्णा साहेब, तुम्ही पोंभुर्णाकडले?
हो, गाव आहे आमचं.
अच्छा, म्हणजे का बरं
sudhirbhau आले पाहिजे, विकास झाला पाहिजे ना आपला चंद्रपूरचा.
विकास झाला? वा वा वा, म्हणजे सुधीर भाऊंच्या काळात विकास झाला हे सगळे मान्य करता तुम्ही,
हा, म्हणून. हो, अजून पण झाला पाहिजे त्याच्यावर.
अजून झाला पाहिजे.
हां.
लोक म्हणतात की बाबा कमळ किंवा भाजपा परत एकदा जर सत्तेत आली तर त्यांची हुकुमशाही वाढेल, इथे हिटलरशाही वाढेल. याबद्दल तू तरुण आहेस, तर तरुण म्हणून तुझं काय मत आहे?
हुकुमशाही कसली हुकुमशाही? हुकुमशाही तर यांची सुरू आहे. wani तालुक्यामध्ये भाऊच्या प्रचाराची गाडी सरपंचाच्या हातून धमक्या देऊन त्या ड्रायव्हरच्या हातून बाहेर हाकलली. इथे हुकुमशाही कोणाची सुरू आहे? सगळ्या जनतेला दिसत आहे. चंद्रपूर लोकसभेच्या जनतेने पाहिली, अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली ती हुकुमशाही. तेच हुकुमशाही बंद पाडण्यासाठी सुधीर भाऊला आम्हाला विजयी करून दिल्लीच्या तख्तावर पाठवायचं आहे.
आता कोणी येऊ, तेवढं तर काही चंद्रपूरचं काही भलं नाही केलं आहे कोणीच, कारण की सगळेजण आपापले हे करताय, फक्त पैसे खायसाठीच बसले आहे.
रस्ते बांधले, मोठे मोठे बगीचे बांधले, बसस्टॉप बांधले, परंतु हे बांधणं, हे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे विकास नाही आहे. याच्यावरती तुला काय वाटतं?
बसस्टॉप बांधणं त्यांना जर विकास वाटत नसेल, कारण की त्यांना बसस्टॉपचं कधी काम पडतच नाही. बसस्टॉपचं काम आमच्यासारख्या साधारण व्यक्तीला पडते, सामान्य नागरिकांना पडते, आमच्यासाठी योग्य आहे ते. रस्त्याचं काम कोणाला नाही आहे. ऑब्व्हियसली कोण म्हणते विकास नाही आहे हा? त्यांनी केलं या क्षेत्रात त्यांनी कधी उतरलेच नाही आहे, त्यांनी काम केलंच नाही आहे 70 वर्षात, तर त्यांना काय माहिती विकासाबद्दल?
उड्डाणपूल किती सरकार येऊन गेले, फक्त बनवतो बनवतो म्हणता, पण अजूनपर्यंत बनलेला नाही.
पण आता काही 75% झालं आहे असं लोकांचं म्हणणं.
हो, 75 किती 5 वर्षापासून ते तेवढूसच काम झालं, अजून काम नाही झालं, पूर्ण काम नाही झालं. त्याच्या मागून आलेला रामसेतू तो पूल होऊन गेला, हा बल्लारशी हा जुना चौकचा होऊन गेला, तिकडे राजुऱ्याचा झाला, सगळे उड्डाणपूल झाले, पण बाबूपेठचंच काऊन अडून आहे? त्याला इतका वर्ष तो सँक्शन होऊन 20 वर्षाच्या जवळपास झाला, पण नाही उठला.
का अडून आहे असं तुम्हाला वाटतं?
काय पॉलिटिक्स
कुणाची कुणाचं नैराश्य आहे, कुणाचं म्हणजे कोण प्रयत्न करत नाहीये बा?
कोणीच प्रयत्न करत, कारण की इकडं कोणाचं काही नाही ना, बाहेरचा भाग येतो तेवढं काही नाही, फक्त वोटिंग तेवढी आम्ही करून देऊ, फक्त आश्वासन दिला जातात, बाकी काही नाही. बाकी आता इकडं नाही, तिकडं सुधीर भाऊचा बंगला आहे, नरेश पुगल्याचा बंगला आहे, तर रामसेतू जनचे 1 वर्षही नाही लागलं त्याला, 1-1.5 वर्षामध्ये झालं, पण इकडं 20-20 वर्ष लागून राहिलं. का बरं लागताय? तिकडं तर नाही लागलं, कारण की तिकडं आमदार खासदाराचे बंगले आहे, यामुळे.
सुधीर भाऊच का असं तुला वाटतं?
विधानसभेमध्ये जवळपास 30 वर्षापासून भाऊ कार्यरत आहे, आमदार आहे, चंद्रपूर जिल्ह्याचे 6 वर्षापासून पालकमंत्री आहे. बल्लारशाह विधानसभेमध्ये काम त्यांचं दिसतच आहे सगळ्यांना. पुन्हा चंद्रपुरामध्ये पण त्यांनी काम दिसतच आहे, क्लिअर दिसत आहे. तर याच्यापेक्षा अजून कोणतं काम पाहिजे? विकास पुरुष म्हणून त्यांनी भरपूर सारे कामं केले चंद्रपुरामध्ये.
आदेश म्हणलं मुनगंटीवार यायला पाहिजे.
यायला पाहिजे का यायला पाहिजे असं वाटतं?
तर निवडून यायला पाहिजे.
नाही, का बरं यायला पाहिजे?
नाही यायला पाहिजे मग असं म्हणता. अरे तुम्हीच म्हणता, असंही बोलता तसंही बोलता.
नाही नाही, लोकांचं असं म्हणणं आहे की भाऊंनी फक्त आपलंच विधानसभा क्षेत्र जे आहे त्याला डेव्हलप केलं आहे, बाकीकडे मंत्री असताना सुद्धा त्यांचं कुठे लक्ष नव्हतं, फक्त त्यांनी आपल्या विधानसभा क्षेत्रावरतीच भर दिला. या संदर्भात तू काय बोलशील?
भाऊ जिथून उभे झाले पहिले त्यांना स्वतःच्या विधानसभा क्षेत्राकडे लक्ष देणं जरुरी आहे, त्यामुळे त्यांनी पहिले आपल्या स्वतःच्या विधानसभाकडे लक्ष दिलं. त्याच्यानंतर भाऊ चंद्रपूरचे आहे मूळचे, त्यामुळे त्यांनी चंद्रपूर जिल्ह्याकडे जवळपास सगळीकडेच लक्ष दिलं आहे. असा कोणताही भाग नाही, चंद्रपूरचा बसस्टँड असो, चंद्रपूरचं स्टेडियम असो, दाताळा सेतू, रामसेतू ब्रिज असो, जवळपास भरपूर सारे कामं झाले आहे.
सध्या तर एकमेव हवा आम्हाला दिसत आहे ते म्हणजे sudhirbhau mungantiwar.
सर्वच जण सुधीर भाऊंचं नाव घेतात, असं का बरं?
काम करणारा माणूस आहे. प्रत्येक त्या माणसानं कधी काम करताना जाती धर्म पाळला नाही, कोणता व्यक्ती पाहिला नाही, प्रत्येकाचं काम त्या माणसाने केलं. दिव्यांगांना आज आपल्याकडे आपण बघतो की आपल्या बॅटरी व्हेकल आपण त्यांच्या सुधीरभाऊंच्या माध्यमातून आपण देऊ शकलो. प्रत्येक गोष्ट आज आपण आज इथं आपण फिरत असताना आपण जेव्हा गेट पार करून आपण इथे आलो, नेताजी चौकात आलो, मंत्री नसताना हे सुधीरभाऊने रोड केलेले काम आहे, करोडोंचे कामं इथं झाले. प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न सुधीरभाऊंच्या माध्यमातून या चंद्रपूर जिल्ह्याला झाला. हेच कारण आहे की आज प्रत्येकाच्या तोंडावर sudhirbhau mungantiwar यांचं नाव आहे आपला पुढील खासदार म्हणून.
4 वर्षामध्ये इथे काँग्रेसचे खासदार होते स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर, त्यांचं कामही काही ना काही असेलच ना, ते तुम्हाला दिसत का नाही?
त्यांचं काम नाही आहे इथं तेवढं, भारतीय जनता पक्षाचं काम आहे. काँग्रेसचा नवीन मॅनिफेस्टो आला आहे, तुम्ही जर तो पाहिला तर तुम्हाला तो लक्षात येईल की फक्त मायनॉरिटीसाठी त्यांचं काम आहे, बहुसंख्य लोकांसाठी फक्त भारतीय जनता पक्षच काम करू शकते. आणि narendra modiच्या नेतृत्वामध्ये सुधीर भाऊंना विजयी करून देणं हे चंद्रपूरच्या जनतेला यावेळी गरजेचं आहे.
परंतु लोक तर म्हणतात की बाबा आता एकदा परत narendra modi आले समजा इथे तर एक हुकुमशाही पुन्हा वाढेल. म्हणजे आता 400 पार 400 पार आपण म्हणतो, परंतु सर 400 पार झाला तर हे कुठलेही निर्णय एका झटक्यात घेतील आणि त्याच्यामुळे हुकुमशाही जास्त वाढेल. मग एक तरुण म्हणून तुला काय वाटतं?
70 वर्षापासून काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं, 400 सीटा याच्या अगोदर राजीव गांधीजीच्या काळामध्ये येऊन गेल्या, तेव्हा हुकुमशाही नाही झाली. त्याच्या अगोदर संविधान खतरेमध्ये नाही झालं. 10 वर्षापासूनच संविधान खतरेचे नारे का बा? कारण की ते बहुसंख्य लोकांचा विचार करतात म्हणून फक्त संविधान खतरे में आहे का? आजपर्यंत अल्पसंख्याकाचा विचार झाला, सीमी संघटनेचा विचार झाला. आणि जर CAA सारखे बिल आहे, राम मंदिरासारखं आहे, इथं या देशात मेजॉरिटी हिंदू आहे, हिंदू धर्मासाठी जर त्या पक्षानं काम केलं असेल तर का वाईट आहे? आम्ही हिंदू आहोत, आम्हाला त्याचा गर्व आहे आणि त्यासाठी आम्ही मतदान करतो, त्यात कोणता प्रॉब्लेम आहे? आणि याच्यासाठी जर लोकशाही खतरे मिळत असेल तर असा विषय नाही. देशाचे 4 स्तंभ आहे, सुप्रीम कोर्ट आहे, तुमची चौथा स्तंभ तुमचा मीडिया आहे, न्यायव्यवस्था आहे, याच्यात त्यांना केस टाकण्याचा अधिकार आहे. आता केजरीवाल साहेब स्वतः आतमध्ये आहे, घोटाळा केला तेव्हाच आतमध्ये गेले.
आता इलेक्शन याचं संबंध तुला वाटतो की बा त्याचा काही परिणाम वोटिंगवर होईल बाबूपेठवासियांसाठी?
बिलकुल होणार नाही. sudhirbhau मंत्री होते, उड्डाणपुलाचं काम चालू झालं. प्रत्येकांना आपल्यालाही माहीत आहे का रेल्वेच्या जाग्यावर कोणाला न्याय देता येत नाही, रेल्वे कोणाला हे करत नाही, ते त्यांच्या पद्धतीनं काम करून घेतात. पण सुधीरभाऊच्या माध्यमातून प्रत्येकांना जे त्यांचा छोटा भाग गेला किंवा मोठा भाग गेला सर्वांना मोबदला देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि प्रयत्न पूर्णत्वास नेला आणि नंतर त्या पुलियाचं काम चालू केलं. sudhirbhau मंत्री होते, आपणही पाहता की आज 70 ते 75% काम झालं. नंतर मग त्यांचं सरकार बदललं, त्यानंतर काम त्यांचं रखडलं. त्या कोणत्या जे नवीन पालकमंत्री आले त्यांनी त्यांचं काम केलं नाही, खासदार आले ते काम करू शकले नाही, परत sudhirbhau मंत्री झाले. त्यानंतर आज आपल्याला दिसत आहे का 70 ते 75% काम पूर्णत्वास गेलं आहे. थोडंसं काम बाकी आहे, मेन लाईनही टाकून झालेली आहे, थोडंसं काम हे 2-3 महिन्यात ते पूर्णत्वास येईल आणि नागरिकांना सोयीनुसार ते काम आपल्याला दिसेल.
जर खासदार म्हणून निवडून आलेच भाऊ तर पूर्ण महाराष्ट्राचाच करेल. आतापर्यंत ते आमदारच होते, आमदार म्हणून त्यांनी महाराष्ट्रासाठी पुष्कळ काही केलं आहे, चंद्रपूर जिल्ह्यासाठी पुष्कळ काही केलं आहे. आणि जर जेव्हा ते खासदार निवडून येणार तेव्हा ते नक्कीच महाराष्ट्राचाही विकास करणार आणि देशाचाही विकास करणार आहे.
sudhirbhau असा व्यक्ती आहे ज्याच्यावर बोट उचलणं म्हणजे स्वतः काही न करण्यासारखं दुसऱ्यावर काही बोलणं असाच एक विषय आहे. sudhirbhauंनी प्रत्येक गरिबांची सुरुवातीपासून प्रत्येक गरिबांना सकाळ संध्याकाळचं जेवण त्यांच्यामार्फत आपण दिलं गेलं. त्यानंतर कोणाला सर्वांना गरीब कुटुंबांना मध्ये काळात किट त्यांच्यामार्फत संपूर्ण किट त्यांना देण्यात आली. स्वतः sudhirbhau फिरत होते, स्वतः sudhirbhau आपले ते रेमडेसिवीर जे इंजेक्शन होतं त्याची उपलब्धता करून देत होते, ऑक्सिजन सिलेंडरची उपलब्धता करून देत होते. प्रत्येक त्यांचा कार्यकर्ता हा कामात लागलेला होता. हे का म्हणतात, हे तरी दिसले का तुम्हाला कधी? कुठे दिसले का? कुठे होते खासदार साहेब आणि कुठे हे बाकी होते? पण जेव्हा चंद्रपूर लोकांना गरज पडली तेव्हा प्रत्येक गोष्टीसाठी sudhirbhau उपलब्ध होते. sudhirbhauंचा कार्यकर्ता सगळ्यांपर्यंत पोहोचत होता. या माध्यमातून sudhirbhauंना कोरोना काळात प्रत्येक चंद्रपूर जिल्ह्यावासियांची सेवा करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि अविरत समोरही आमची तर इच्छा आहेच ते खासदार म्हणून निवडून यावं, निवडून येतीलच आणि संपूर्ण जिल्ह्याची पूर्णत्वा एकदा सेवा करतील. चंद्रपुर wani आर्णी क्षेत्राचा पुरेपूर विकास त्यांच्यामार्फत समोर होणार आहे आणि 100% आणि मोदीची गॅरंटी आणि या चंद्रपूर जिल्ह्याची गॅरंटी आहे की sudhirbhau या चंद्रपूर जिल्ह्याचे खासदार होणारच आहे.
भारताचा विकास जर करून घेणे आहे तर आपल्याला BJPची सीट sudhirbhau mungantiwarची आणणे आवश्यक आहे.
पण आले तर परत देशामध्ये हिटलरशाही वाढेल, हुकुमशाही वाढेल.
आतापर्यंत हिटलरशाही आणि हुकुमशाहीचं काही दिसलंच नाही चिन्ह, तर त्यामुळे आपण बोलू नाही शकत की बा हिटलरशाही आणि हुकुमशाही येईल म्हणून.